गोळीबाराची घटना घडलेली आहे. यापूर्वी चाळीसगावमध्ये सुद्धा घटना घडली आहे. तर दोन दिवसातली ही तिसरी गोळीबाराची घटना आहे या ठिकाणी.
नाही, भुसावळमध्ये आज सकाळी जी घटना घडली त्याच्यामध्ये एक जण मृत्युमुखी पडलेला आहे आणि ही सगळी टोळी युद्धच म्हणता येईल किंवा त्यापेक्षा बदल्याच्या भावनाने, म्हणजे गेल्या बावीसमध्ये दोन वर्षापूर्वी त्या ठिकाणी शेख म्हणून आहेत, पठाण म्हणून होते, त्यांचा मर्डर झाला, तो शेखच्या गटाने केलेला होता. आता ते सुटून बाहेर आलेत जे मारेकरी होते, लगेच यांच्या भावानी जे मारेकरी होते त्यांचा त्या ठिकाणी बदला घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून सगळा हा प्रकार त्या ठिकाणी घडलेला आहे. म्हणजे आपसात त्यांचे वैमनस्य होतं, दोन नंबरचे धंदे करणारे जवळपास हे लोक होते असं म्हणायला हरकत नाही. रेल्वे गिल्वे भागामध्ये ते गुटखा वगैरे विकत होते आणि आपसातले मतभेद आणि विशेष करून गेल्यावेळी माझ्या भावाचा मर्डर केला म्हणून तरी बाहेर सुटून आले म्हणून यांनी त्यांचा बदला घेतला, असा सगळा हा प्रकार त्या ठिकाणी आहे. चाळीसगावला सुद्धा गेल्या वर्षी मोरे म्हणून जे नगरसेवक होते त्यांचा खून झाला होता. भोसले आणि मोरे गटातला हा वाद होता. परवा तसं खरं म्हणजे बऱ्याच दिवसापासून सगळे लोक बाहेर आहेत, इथे कोणी नव्हतं, पण परवा त्यांना मुलगा झाला म्हणून त्याला बघायला त्या ठिकाणी आले, दारू पिऊन एकाने हवेमध्ये गोळीबार केला, त्यात कोणी जखमी झालं नाही की पण त्यांनी दारूच्या नशेमध्ये त्या ठिकाणी हवेत गोळीबार केला. ही वस्तुस्थिती आहे. पोलीस सर्वांना शोधतायत, भुसावळचे मारेकरीसुद्धा सगळे फरार आहेत, अजून कोणी सापडलेलं नाही, पण मला वाटतं ते लवकरच त्या ठिकाणी हाती लागतील, सापडतील, कारण त्यांचे सगळे कॅमेऱ्यामध्ये कैद झालेले आहेत. सी सी टी व्हीमध्ये अगदी हॉटेलमध्ये सगळे ते त्या ठिकाणी दिसत आहेत. चार पाच लोकांच्या हातामध्ये हत्यारच होती त्या ठिकाणी. हे सगळं कोण आहेत काय आहेत हे सगळे डिटेक्ट झालेले आहेत. पोलीस चौकशी करतायत, सगळे पोलीस पथकं त्यांना शोधण्यासाठी बाहेर पडलेले आहेत. लवकरच सगळे आरोपी त्या ठिकाणी त्यांना ताब्यात घेतलं जाईल.
महापालिकेच्या काय नेमकी तयारी आता?
सगळीच तयारी आहे, नुसती जळगाव महापालिका नाही, उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक असेल, धुळे असेल, नगर असेल, जळगाव असेल, या महापालिका आहेत, सगळ्यांची आमची तयारी आहे. गेल्या वेळीसुद्धा सगळ्या महापालिका मी एक हाती घेतली होती, धुळ्याची घेतली होती, नाशिकची घेतली होती, नगरचीसुद्धा मेजॉरिटी कमी नसताना असताना आम्ही ती ताब्यात घेतली होती आणि जळगावसुद्धा आपण सत्तावन्न लोक आपले निवडून आले होते. मला वाटतं यावेळेला सगळे विक्रम आम्ही मोडू पुन्हा आणि सगळ्या महापालिका एक हाती ताब्यात घेऊ. लोकांचा विश्वास आमच्यावर आहे, मतदारांचा विश्वास आमच्यावर या ठिकाणी आहे. केंद्रामध्ये आमचं सरकार आहे, राज्यातील सरकार आहे, निश्चित मोठा निधी आणून या सगळ्या महापालिका आणि इथल्याच नाही उत्तर महाराष्ट्रातल्या तर राज्यामध्ये अगदी मुंबईपासून पुण्यापासून सगळ्याच महापालिका आम्ही या ठिकाणी आम्हाला लोक कौल देतील. मतदार जसा विधानसभेत आमच्यावर विश्वास टाकला तसाच विश्वास महापालिकेमध्ये जिल्हा परिषद निवडणुकामध्ये सुद्धा आमच्यावर टाकतो.
भाजप लढवणार आहे का?
भाऊ स्वतंत्र लढवणार की भाऊ?
भाजप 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 स्वबळावर लढेल का या निवडणुका?
आज सांगता येत नाही. त्या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ नेते, आमचे अध्यक्ष आहेत पक्षाचे, ते आहेत, माननीय देवेंद्रजी आहेत, हेच त्या बाबतीमध्ये सांगू शकतील. अजून वेळ आहे, जसे जसे निवडणुका जवळ येतील त्यावेळेला बोलण्या होतील, त्यात काय होतं काय नाही त्यावर सगळे निर्णय होतील. आता तिन्ही पक्षाचे नेते आहेत, आमचे मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, आमच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, हे सगळे या बाबतीमध्ये बोलत आहेत. दररोज चर्चा सुरू आहे. मला वाटतं लवकरच, कारण आता सव्वीस जानेवारी समोर आहे, त्यामुळे मला असं वाटतं की लवकरच, काही फार आता वेळ लागणार नाही असं मला वाटतंय. लवकरच हा पालकमंत्रीपदाचा तिढा सुटेल.
भाऊ, उद्धव
भाऊ, उद्धव
धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची मागणी केली जाते.
ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली.
हां,
धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची मागणी
धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची मागणी केली जाते भाऊ.
आता मला वाटतं त्या बाबतीमध्ये अजितदादा यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. माननीय म्हणजे तो त्यांच्या पक्षाचाही प्रश्न आहे, तसा माननीय मुख्यमंत्री महोदयसुद्धा या बाबतीमध्ये बोललेले आहेत. त्या बाबतीमध्ये मी काही बोलेल अशातला कुठला विषय नाही किंवा बोललं पाहिजे असंही नाही आहे. पण चौकशी आता सुरू आहे, अतिशय कडक चौकशीचे आदेश आपण बघता दररोज कशा पद्धतीने चौकशी चाललेली आहे. अतिशय वरिष्ठ पोलीस अधिकारी या संदर्भामध्ये चौकशी करतायत. चौकशीचा अहवाल येईल त्यावेळेला मला वाटतं सगळं स्पष्ट होईल आणि त्यानंतरच मग हे सगळं ठरेल.
भाऊ, बाळासाहेबांच्या स्मारकासंदर्भात उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यात म्हटलंय बाळासाहेबांचे विचार सोडलेल्यांवर त्यांनी निशाणा साधलाय परत.
भाऊ, आज उद्धव ठाकरेंनी पत्रकार ते म्हणताय की भाऊ मी कपाटातला माणूस नाहीये, मी बाळासाहेबांच्या विचारांचा माणूस आहे, म्हणून मी मैदानात उतरलेलो आहे.
कोण म्हटलं?
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे आज
उद्धवजी, ज्यावेळेला तुम्ही आमच्यासोबत युती केल्यावर निवडून आल्यावर आमच्याशी घात केला, आमच्याला आम्हाला सोडून तुम्ही काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलात, पवार साहेबांच्या जवळ जाऊन बसलात, मला वाटतं तेव्हाच तुम्ही बाळासाहेबांचे विचार सोडलेत. बाळासाहेबांचे विचार असे होते का की काँग्रेसबरोबर जाऊन मुख्यमंत्री व्हा, त्यांच्या सरकारमध्ये जा? तुम्ही निवडणुका आमच्यासोबत लढलात, पंचावन्न लोक तुमचे निवडून आलेत, एकशे पाच लोक आमचे निवडून आलेत, आणि असं असताना तुम्ही आम्हाला सोडून सरळ त्यांच्याकडे जाऊन बसलात, तेव्हाच तुम्ही बाळासाहेबांच्या विचाराला तिलांजली दिली. आणि म्हणून आज तुमची जी परिस्थिती झाली आहे ना, मी आधीच म्हटलं होतं की तुम्हाला दोन वर्षापुरतं अडीच वर्षापुरतं बरं वाटेल मुख्यमंत्री होताना, पण भविष्यामध्ये तुम्ही तुमचा सगळा पक्ष संपवलेला आहे, तुम्ही स्वतः संपलेले असाल, आणि आज ते तंतोतंत खरं झालेलं आहे.
मुख्य जे आरोपी म्हटल्या जात आहेत ते अजून फरार आहे, कुठेही शोध नाही आहे, तर काय सांगणार?
ठाकरे गटाचे.
म्हणजे शोध नाही असं नाही आहे.
पोलिसांच्या
पोलीस या ठिकाणी मी बऱ्याच वेळेला पोलिसांशी बोललो, आजही मी रेड्डी साहेबांची, पोलीस अधिकाऱ्यांची, एस पी साहेबांची मी या ठिकाणी बोललेलो आहे. या संदर्भामध्ये चौकशी सुरू आहे, आरोपी फरार आहे ती वस्तुस्थिती आहे, पण त्यांचाही शोध पोलीस कसोशीने घेत आहेत. लवकरच आरोपी हातामध्ये येतील.
महाविकास आघाडीच्या तिघ नेत्यांमध्ये आज भांडणं सुरू झालेली आहेत. वडेट्टीवारांनी वक्तव्य केलं, त्यावर अमोल कोल्हेंनी उत्तर दिलं. तर यामुळे सर्व गोष्टींमुळे जे आहेत शरद पवार नाराज असल्याची माहिती आहे. तर ठाकरे गटाचे नगरसेवक सुद्धा नाराज आहेत. काय वाटतं?
थोडे दिवस थांबा आणि बघा काय काय होतं ते. मला वाटतं की ही महाविकास आघाडी जी आहे ती आता कुठेही आपल्याला पुढे वर्षभरामध्ये सहा महिन्यामध्ये दिसणार नाही. इथे कोणी राहायला उत्सुक नाही आहेत, त्यांचे आमदार उत्सुक नाही आहेत, खासदार उत्सुक नाही आहेत आणि नेते सगळे दिशाहीन झालेले आहेत. कोणाचंच कोणाशी जमत नाही. एकाने एक स्टेटमेंट दिलं की दुसरा दुसरं स्टेटमेंट देतो, तिसरा तिसरं, कोणाचेही तोंड एकमेकाकडे नाहीत. आणि त्यामुळे येणाऱ्या पुढच्या भविष्यकाळामध्ये काही दिवसामध्येच हे सगळे दिशाहीन झालेले, भरकटलेले तुम्हाला दिसतील.
भाऊ, महाविकास आघाडीमध्ये एकमेकांचे कपडे फाडण्याची स्पर्धा लागलेली आहे असे अरुण सावंत म्हणतात.
काही दिवसांपूर्वी.
बरोबर आहे, तसंच चाललेलं आहे. अगदी थेट दिल्लीपासून पृथ्वीराज बाबा आहेत, ते काँग्रेसवर काय बोलतायत, टीका करतायत. वरतून काँग्रेसचे जे नेते आहेत दिल्लीतले ते त्यांच्याबद्दल काय बोलतायत. राज्यामध्ये सुद्धा एकेका पक्षामध्ये सुद्धा, म्हणजे तीन पक्षामध्ये नाही तर एका पक्षामध्ये सुद्धा चार चार गट त्यांचे त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून कोणी काही बोललं पक्षातलाही तर लगेच दुसरा त्याला उत्तर देतोय, उलट त्याच्या बाबतीमध्ये काहीतरी बोलतो, स्टेटमेंट देतोय. आणि म्हणून मला वाटतं की सगळे पक्ष फुटीच्या उंबरठ्यावर आहेत.
पर प्रदेशाध्यक्षपद सोडण्याची तयारी दर्शवतात.
मी तेच सांगितलं की भविष्यामध्ये काय काय.